मी आता आपल्यासमोर कथा सादर करते, गर्भार काईज. कामदार विठ्ठल. कामदार हे एक पद आहे ग्रामपंचायत मधलं, पूर्वीच्या काळी होतं. कामदार विठ्ठलनं रंधावनाच्या खांडावून पाहिलं. सरू डोक्षाले रात्रीच बुडीचं जे चो चोईचं फडकं होतं ते बांधून बसली होती. चुलीजवळ इस्तवाचा उजेड तिच्या तोंडावर पडत होता. घुगरेले बगारणी देत होती. समोर कोपरात भाकरीसाठी पीठ उन्हवून ठेवलं होतं. वसरीत बुडीचा जीव बावलीवानी चिडीवानी फक्त धप धप करे म्हणून जीता एवढी खून. बुडीच्या तोंडावर सरून रात झाकटीतच जे फडकं टाकलं होतं ते बुडीच्या खोकल्यानं खोकलत खोकलत नळल्यालोक आलं होतं आणि आता बुडीच्या तोंडावर माशा घो घो घोंगावत होत्या. तेवढ्यात सरूच्या लक्षात आलं, धनी येत आहे. तिनं विचारलं, चा ठेवू? विठ्ठलनं म्हटलं, ठेवू, चहा ठेवून दे. विठ्ठलनं बिडी इजवली आणि चुलीच्या पुढे येऊन बसला. रातपासून पण तुले बरं वाटतच नाही वाटते. तसं सरून डोक्षले बांधेल फडकं सोडलं. माय बाई, राहिलंच वाटते. चहाचा कप हाती घेता जसा चहाचा शिंगल गरम होता तसा सरूचा हातही विठ्ठलले गरम लागला. तुझा ताप अजून उतरला नाही, काय ले मरमर करत, घंटाभर झोपती बिचारे. शेजारच्या ताईले सांगितलं असतं करून दे दोन भाकरी. कायच बरं लागते मले. जीवाचा जेवढा जीवाले लाळवलं ना तेवढा जीव लाळावते, त्याला येल नाही पाडू द्या लागत. सरून गोष्टीची सारवासारव केली. विठ्ठल तिच्या इकडे पाहतच राहिला. चोवीस वर्ष लग्नाला झाले होते. या चोवीस वर्षात ह्या माऊलीनं एकदाही आपल्यावर आवाज चढवाव नाही. इतकं आपण उजया, इतकं आपण साबुदा. विठ्ठलला प्रश्न पडला. विठ्ठल भूतकाळात गेला. कामदार म्हणून विठ्ठल जो लागला त्याचा थाट बाट, त्याचं रायनं, त्याची उच्ची, त्याची मिशी, अरे बा, पायणारायले वाटे हा सरपंच आहे गावचा. बाहेर गावचा कोणी साहेब आला तर त्या तो सरपंच साहेब म्हणून नमस्कार करेल. मग हा म्हणे थांबा मी सरपंचाला बोलावून आणतो. असा हा विठ्ठल बाप जाऊन अकरा वर्ष झाले होते. अकरा वर्षापूर्वी बाप गेल्यावर इचोऱ्याच्या मामानं गावातली सोयरीक सांगितली होती.
हा पाहाले गेला मोठ्या हरकी जाणं. आता आपलं लग्न होते. दोस्त मित्र सोबतीले, दोस्त काही फार जाणून घेणारेच असतात, मोठेपणाचे वक्ते असतात. काऊन का हा विठ्ठल इतका स्मार्ट दिशे आजच्या भाषेत का जाणारे येणारे पोट्टे सोट्टे सारे त्याले वळू वळू पाय. याले वाटे आपल्याला भेटन तर रूपवान कन्याच भेटन. ज्या वक्ती हा मामा संग पाहाले गेला, पोरगी पाहिली, पोरगी रंगानं सावळी, नाक डोळे चरचर, अंगा बांधानं चांगली. हा घरी आला, मायले म्हणते माव दुसरी पोरगी पहा म्हणा मायासाठी, काय हाय त्या डोंबडी, एकाच पोरीवर मै सोयरीक करत काय? अरे बाबू, जुने जाणते लोक घरदार पाहतं, पोरीचं वळण पाहतं, चांगली पोरगी आहे घे करून, मी करणार नाही, दुसरी पोरगी पहा म्हणा. आता मायनं निरोप दिला मामाले. मामाचा बाप झालेला होता, बाप गेल्यावर मामानं सगळं लहानपणापासून पाहिलं होतं आणि कधी बापाची कमतरताही जाणू दिली नव्हती. सांगितलं मामा म्हणे मादरचोदाले म्हणा, हायच काय तुझ्या जवळ दोन एकराचा तुकडा फुटका मनी गळ्यात घालाले नाही आणि माजल्यावानी गोष्टी करते, आणि त्याले म्हणा तुया मनानं जे करायचं असेल ते कर. बाई मायासाठी भाचा मेला, तुयासाठी माय माया उघडा आहे, तुले वाटेन त्या वागती ये, मी तुयासाठी सदोदित तयार आहो. मग दोस्त मित्रांना पोरी सुचवल्या, ह्या गावची त्या गावची नाही, तिच्यात हे तिच्यात ते, लय खोडी काढल्या. दोस्त होते सावकाराचा सद्या आणि शेक्याचा विनोद. दोघं सांगत हब्बे हे करतं काय, तिथं तो राजा पायनाले पाणी ठेवलं पण गळवा हातीच नाही दिला, आपले आपली काही एवढी किंमत नाही आहे काय. झालं. अशा सोयरिका सुटत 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 दोन वर्ष गेले. कोण आता साधी इकडे नामुष्की झाली का त्याले कशी पोरगी दाखवा गडी करत नाही, त्याले काय पाहिजे आपल्याला काही माहित नाही. सोयऱ्या धारेनं ध्यान घालणं सोडलं, काका चुलत्या मामानं ध्यान घालणं सोडलं. मग गडी शेवटी मायले म्हणते माय मन मामाले देत असन तर ते पोरगी. मग मामानं आणली सोयरीक त्याला, मग मामा खुश झाला. सरू लग्न होऊन सासरी आली. सासरी आली, काही दिवस सुखानं गेले. नवनवायचा संसार तशी आले ते पटेल नव्हतीच, डोंबडी आहे म्हणून. आणि बुडी समजावे बाबू ते डोंबडी आहे तर काय चिडीत जास्त तेल टाका लागते काय रे, दोन चिड्या लावा लागते काय रे, एकाच चिडीवर भागते ना, मग काय गोरण काय काळा राजा, चालून घे संसार. असा संसार सुरू होता. दिवस गेले मास गेले, पण बाईले काही दिवस गेले नाही.
येता जाता सासू आदयापट करे, मा फेकफाक करे, त्या शेजारच्याचा असा म्हणते, तो तसा म्हणते, तिनं तसं म्हटलं, माय बाई मले तर कुठं जावंच वाटत नाही, कोणाच्या घरी साडी नेसवाले बोलावलं का माया जीव कसाच्या कसाच करते. आता सरूलाही दुःख वाटायला लागलं होतं की अरे आपली अजूनही का ओटी उजळाव नाही. सरून मग सुरू केले उपास तापास, नवस, शाद्या गव्हाचा रोटगा करून खाऊ घाली, तर दाय सोड, वांगे सोड, जे म्हटलं ते ते करायला लागली. पण बुडीचं काही तंत्र जागेवर ये नाही. आता संध्याकाळचा हा कामावून आला का वट्यावर बसे, वट्यावर बसलं का एखादा ये दोस्ताची बायको ये, बाल्याचे बाबा बाल्याले घ्या बरं, मी जराशा दोन चार भाकरी टाकून घेतो. झालं याले कसोच्या कसोच होय, माया बाल्या कधी. आता याले धाकधूक धाकधूक सुरू झाली. एक दिवस तो वट्यावर एकटाच बसला होता आणि बसला असताना गोसायाचा राम्या आला. क्यों इठ्ठलराव अकेलीच बैठे हो, क्या बात है. आता त्याला वाटलं की हा सरमिसय बोलून राहिला म्हणजे हा पिंकीत आहे, जर यानं काही दुखणं इसरल्या जात असेल तर आपण काय हरकत आहे तो रस्ता धराले. मग इठ्ठल सरका लागला आणि गेला चंद्रीच्या घरी. चंद्रीची हो चंद्रीच्या घरी हातपट्टीची मागच्या दरवाजानं भेट. हा गेला, पहिल्या दिवशी पिऊन आला आला आणि पहिल्यांदा तर ज्या वक्ती घोट घेतला कडू जर गळ्याच्या खाली काहीतरी झोंबल्यासारखं झालं, पण बातच लगे हलकं हलकं पतंग वाटायला लागलं. गडी आला आणि कधी अंगणात येऊन पडला त्याचं त्याने समजलं नाही. सकाळी उठून पाहते तर पायटी तो बाजीवर होता. त्याला समजच नाही आपण तर वट्यावर होतो, आता बाजीवर कसं. पण आता हे रोजच झालं होतं. रोज बुडीनं शादवाव, नवऱ्यानं मारझोड कराव, फेकफाक कराव, डोंबळी म्हणून दिले पदोपदी हिनवाव अन येता जाता लातीचा मार बुक्कीचा मार तिनं सहन कराव, पण तोंड बंद, तोंड उघडायचं नाही. तिची जे संसाराची श्रद्धा होती ते जशी विठ्ठलाच्या भक्तीसारखी होती, तिनं संसारावर श्रद्धा केली होती, श्रद्धेनं संसार करत होती ते. आता इकडे याने सर सरपंचानं कामावून काढून टाकलं, काहून हा बेवडा रोज काय कामाचा. आणि मग याने असं झालं पैसा पुरे ना, मग घरातलं एक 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 भांड घराच्या बाहेर पडायला लागलं.
पण तरी सरूनं शब्दानं काही म्हटलं नाही. तिले ते कानकोंडी होती, तिले वाटे मायाच्यानं ह्या संसाराचा धिंगाणा झाला, आपला नवरा एवढा साजरा, आपण पाहिलं काही बोल आणि त्यात आपली कूस उजवत नाही. ती स्वतःला फार गिल्ट करत होती, गिल्टी फील करत होती ती स्वतःला. आणि त्याच्यामुळे तिला हे सगळं वाटत होतं की आपण हे निभावून घ्यायला पाहिजे. अशी सरूचा संसार सुरू होता. आणि एक दिवस जेव्हा ऋणमोचनची यात्रा होती, ऋणमोचनच्या जत्रेले गावगावचे लोक जत्रेसाठी येत होते. आता ते अशाच वेळेस गाव नात्यानं आतोभाऊ असलेला गजानन लेकरं बाया घेऊन जत्रेले आला. जत्रेले आला, कानोकानी गाव बातम्यात खबर लागली का अजून इठ्ठलच्या घरी काही पायना हल्ला नाही. इठ्ठलनं गजू आपल्या लेकरा बायाले घेऊन इठ्ठलच्या घरी आला. सकाळच्या गोष्टी झाल्या, काय मामीजी काय म्हणते तब्येत, कशा हा बाप्पा सरू वहिनी जेवता खावता का नाही, अंगाले मांस डिकलं तुमचं, असं म्हणत असताना सरूच्या डोळ्यात घळघळ पाणी आलं, कारण विचारणारं कुणी नव्हतं. सरूच्या डोळ्याला ज्या धारा लागल्या त्या गजानननं पाहिल्या. दोघा नवरा बायको थोडे शहरातले असल्यामुळे गावाची नाळ होती, नात्यांची जाण होती. त्या दोघांनी सल्ला मसलत केली आणि बुडीला म्हटलं, मामीजी तुम्ही तुमच्या दोन दिवस भाकरी चहा पाण्याचा पाक आहे ते मी या दोघांना घेऊन दवाखान्यात नेतो, नागपूरले दवाखान्याला न्यायचं आहे. त्याला वाटलं की बरं आहे बा, बुडीले वाटलं, यालाही बरं वाटलं. आता मात्र सरूच्या डोळ्यात चमक आलती. एकाच झांपडीची घडी ते चार खेप वरून खाली करे आणि खालून वर करे, ह्या लुगड्यात ठेवे त्या कपड्याच्या वर ठेवे, असं करत तिनं झोऱ्यात दोन लुगडे दोन झांपर सगळं टाकलं. दोघं जण मोठ्या हरकी जाणं, कोणत्या सरूचं मन तर बंदिस्त झालेलंच होतं, काळजाला काही उघडपणच नव्हतं. त्या ते सगळे गेले. जेव्हा नागपूरला गेले, नागपूरले दवाखान्याच्या पायऱ्या चढता खेपी इठ्ठलचे पाय मांग होते, पण सरूच्या पायले पायाले अगनगाडीच्या रुळाचे अगनगाडीचे चाक जसे होते अशी फरफर फरफर सरू वर चढली. हे तपासा, दात तपासा, रगत तपासा, हे तपासा, साऱ्या तपासण्या सरूच्या झाल्या. इठ्ठलच्याही डॉक्टरनं करायला सांगितलं. डॉक्टर म्हणे मी सॉरी विठ्ठल म्हणे मी माणसासारखा माणूस आणि तुम्हाला काय वाटते आणि मै तपासणी करायची. तो म्हणे भाऊ रे करायची असेल तर दोघांची करतो, आणि नाही तर आता तर मग पहिले तूही करतो आणि मग तिची करतो. असं करत दोघांच्याही तपासण्या झाल्या. तपासण्या झाल्यानंतर थोड्या वेळानं डॉक्टरने सांगितलं बसा. दोन घंट्यानं अंदर बोलवलं, रिपोर्ट पाहिले. डॉक्टरनं सांगितलं माणसात खोट आहे, बाई निकोप आहे.
सरून फक्त नवऱ्याच्या इकडे पाहिलं, खाली मान घातली, डोळे पुसले. विठ्ठल कावरा बावरा झाला. कोणत्या मनस्थितीत ते घरापर्यंत आले, घराचा पत्ता रस्ता समजला नाही. घरी आले. घरी आल्याबरोबर सरून खोलीचा दरवाजा बंद केला. पहिल्यांदा तिनं स्वतःहून विठ्ठलले स्पर्श केला. विठ्ठलले दोन्ही हातानं खांद्यानं जवळ घेतलं, त्याच्या छाताड्यावर मुंडकं टेकवलं. गरम धारा डोळ्यातून गळत होत्या. सकू रडत होती, सरू रडत होती. विठ्ठल एखाद्या थंड्यागार गोट्यासारखा उभा होता, हालचाल नाही. सरू रडली रडली रडली. सरू बाहेर आली. साऱ्या रिपोर्टेचं भेंडोय संग घेतलं. चुली वसरीतल्या चुलीवर गौरीच्या खांडावर घासलेट टाकलं, अंगारडबीची काडी लावली, रिपोर्टचं भेंडोय त्याच्यावर ठेवलं. त्या जो जाय होता, रंगीबेरंगी पिवळा निळा हिरवा काळा जो जा दिसत होता, तसे तसे सरूचे डोळे चमकत होते. तिच्या चेहऱ्यावर ते चढत होतं. अशी लख लख चमकणारी जणू ती एखादी तारका झाली होती. आणि मग सरू बुडीजवळ गेली. बुडीले म्हणे, आत्याबाई, आता याच्यानंतर मले वांझोट म्हणायचं नाही, मी वांझोटी नाही. खूप मोठ्या शापातून मुक्त झाल्यासारखी सरू शांत निवांत बसली. थोडे वेळ गेला. थोड्या वेळानं ती परत बुडीजवळ गेली. बुडीच्या चेहऱ्यावर हात फिरवला, तोंडावून हात फिरवला आणि म्हणते, का व बुडी दोन दिवस झाले जेवली नाही, सोजी आणता का दोन? सोजी तरी बुडी खाईन जराशी. आता विठ्ठल म्हणते, का व तुले आयुष्यभर हिनं सतावलं, तुले दोन घास कुटक्यासाठी हिनं तळपळलं, आज तिच्या खाची तुले फिकीर पडली. सरू म्हणते, तसं नाही बाप्पा. आणि कोण म्हणते हो मी वांझोटी आहो म्हणून? बुडीच्या चेहऱ्याले ओल्या फडक्यानं तिनं पुसून काढलं, चोळीची गाठ बुडीची बरोबर केली, तोंडावून हात फिरवला, म्हणते, मी वांझोटी नाही, हे काय मै लेक, बुडीच मै लेक आहे, हे मै लेक. आणि जेव्हा तिनं आपल्या सासूले लेक म्हटलं तेव्हा तर तिचा पुराच वांझोटेपणा गेलेला होता. सात जन्माची ते माय होऊन गेलेली होती.
अन विठ्ठल सोजी दयाच्या मिसानं मांग फिरला. डोळ्यातून पडणाऱ्या झरझर झरझर पाण्यानं त्यानं सरू एवढं काळीज गोरं करायचा प्रयत्न केला, पण ते धुतल्या जात नव्हतं. आयुष्यभर सरूले दिलेल्या त्रासासाठी तो स्वतःले मनोमन शिव्या शाप देत होता. आणि देवा जसं म्हणलं का सात जन्म मले हा जोडीदार भेटू दे, हा म्हणते हिच्या आयुष्यात आता मायासारखा जोडीदार कोणत्याच जन्मात येऊ देऊ नको. अशी गर्भार काळजाची सरू आज समाजात सर्व बरेच ठिकाणी आढळते. फक्त तिला समजून घेणारा एखादा विठ्ठल असाही असावा.